वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्म.
पुढील टप्पा आता हातामध्ये घेतो. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आपले समाजाचे आदरणीय भारत होकर्णे यांना की आपण या कार्यक्रमाची रूपरेषा व कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना शिवशरणार्थ. जगज्योती महात्मा बसवेश्वर यांनी आठशे वर्षापूर्वी लोकशाहीची ओळख या जगाला करून दिली, ते महात्मा बसवेश्वर. व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवाचार्य गण, सत्कारमूर्ती आदरणीय डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब आणि डॉक्टर अजित गोपछडे साहेब, उपस्थित सर्व प्रशासकीय अधिकारी, समाजातील उपस्थित असणारा सर्व बुद्धिजीवी वर्ग, विशेष करून शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, व्यापारी, कष्टकरी आणि शेतकरी समाजातून जे जे या ठिकाणी उपस्थित आहे या सगळ्यांना मी शरणार्थ माझा. या कार्यक्रमाच्या पाठीमागची भूमिका सांगण्याचा विषय म्हणजे नांदेड आणि लातूर या दोन जिल्ह्यातून दोन खासदार आपल्याला मिळालेले आहेत. त्यामध्ये डॉक्टर अजित गोपछडे साहेब हे नांदेडमधून वरिष्ठ सभागृहात गेले राज्य राज्यसभेवरती. त्यांची असलेली निष्ठा, त्यांची असलेली त्यांच्या कामाबद्दलची त्यांची स्वतःचं असलं त्याच्याबद्दलचं त्यांचं काम आणि ते वरत्या पातळीवरून त्याची घेतलेली त्यांची दखल ही इतरांसाठी प्रेरणादायी आहे. त्याचबरोबर आदरणीय डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब लातूर नांदेड या लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आणि ते लोकसभेत गेले. ही निश्चितच समाजासाठी अत्यंत अभिमानाची, गर्वाची आणि आनंदाची बाब आहे असं मला वाटतं. एक मागच्या महिनाभरापासून हा आमचा विषय चाललाय. या कार्यक्रमाला कुठलाही चेहरा नाही, पत्रिकेवर कुठलंही नाव नाही, कुठलीही संघटना नाही. समाज म्हणून आपण एकत्र यावं, हे दोन अत्यंत गुणवंत आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व समाजाच्या माध्यमातून आपल्याला भेटलेले आहेत. यांची ओळख इतर समाजाशी व्हावी, समाजाचा इतर बुद्धिजीवी वर्ग एका ठिकाणी यावा, विचाराची आदानप्रदान व्हावी आणि त्यातून एक नवीन सकारात्मक दिशेनं पुढे जायचा आपल्याला सगळ्याला प्रयत्न करता येईल, ही याच्या पाठीमागची व्यापक भूमिका आहे. खरं पाहिलं तर मला अत्यंत अभिमानाने सांगावंसं वाटतं की lingayat समाज हा दुधामध्ये जशी साखर विरघळते त्याप्रमाणे या महाराष्ट्राच्या संस्कृतीत किंवा जिथे कुठे जगात तो असेल त्या प्रत्येक ठिकाणी तो तशा पद्धतीने विरघळलेला आहे. कुठेही कधीही कुणाला समाजाचा कधीही म्हणजे झाली असेल तर ती मदत जेवढी शक्य असेल तेवढी तो करेल, सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करेल, त्याची जेवढी झोळी आहे तेवढं तो देण्याचा प्रयत्न करेल, बाकीच्या भानगडीत जाणार नाही. अत्यंत उद्यमी व्यापारी आणि कष्टकरी शेतकरी समाजातून आलेला हा कष्टकरी ह्याच्यातून आलेला हा समाज आपल्या आपल्या कृतीने, आपल्या आपल्या मेहनतीने, आपल्या आपल्या पद्धतीने तो मार्गक्रमण करतो. त्याला कुठलंही पाठबळ नाही, पण त्याची काही हरकतही नाही त्याबद्दल. आणि हा खूप चांगला समाजामध्ये गुण आहे. हा सगळ्याला विचार करून एक साधारणपणे महिन्या दीड महिन्यापूर्वी आमची याच्यावर एक बैठक झाली. सुरुवातीला चार जण होतो, मग ते विषय सुरू झाला की बाबा आपण याच्यावर पुढे जायला पाहिजे, असं करायला पाहिजे. अत्यंत दोन महनीय व्यक्ती आपल्याला समाजाचे भेटलेले आहेत आणि ते त्या पद्धतीचं आता बसवेश्वरांनी ज्याची स्थापना केली, महात्मा बसवेश्वरांच्या लोकशाहीची, त्या वरिष्ठ सभागृहामध्ये तिथं जात आहेत आणि त्या ठिकाणी ते देशाचे काही ना काहीतरी काम करणार आहेत, तर आपण त्यांचा सत्कार सन्मान केला पाहिजे. अशी व्यापक भूमिका घेऊन या कार्यक्रमाची रूपरेषा आखली गेली. पहिल्या बैठकीला चार जण होते, दुसऱ्या बैठकीला दहा पंधरा जण होते, तिसऱ्या चौथ्या बैठकीला पंधरा वीस पंचवीस जण होते. असे हळूहळू हळूहळू एक एक दोन दोन लोक भेटत गेले आणि हा या कार्यक्रमाची व्याप्ती वाढत गेली. तरीही आम्ही याचा काही अट्टहास केला नाही की आम्हाला कार्यक्रम भव्य दिव्यच करावा, कार्यक्रम मोठाच झाला पाहिजे, असंच झालं पाहिजे, होर्डिंग लागले पाहिजे, बॅनर लागले पाहिजे, ह्या कशातही आम्ही गेलो नाही. विचाराची लढाई विचाराने होते. आपल्याला विचाराची पेरणी करायची आहे, सकारात्मक विचार समाजाला द्यायचे आहे, आपल्या समाजातून इतरही समाजाला द्यायचा आहे. ही त्याच्या पाठीमागची भूमिका होती आणि त्या भूमिकेतून हे कार्यक्रम या ठिकाणी अस्तित्वात आलेला आहे. मला असं वाटतं की बरेच विषय झाले याच्यामध्ये, पण या सगळ्या विषयाच्या बाजूला राहून सगळ्यांना कसं एकत्र आणता येईल, त्यात विशेष करून नांदेडमधील प्रतिष्ठित डॉक्टरांशी आम्ही चर्चा केली, त्यांच्याशी भेटलो, बोललो, खूप सकारात्मक आणि त्यांचा आम्हाला जो पाठिंबा होता तो सकारात्मक आणि ऊर्जा असाच होता. त्यानंतर शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, या सगळ्या लोकांनी विशेष करून व्यापारी वर्गाने सुद्धा खूप त्या ठिकाणी तुम्ही सांगा तुम्ही सांगा काय करायचं, पण आम्ही शेवटपर्यंत आमची जेवढी ताकद आहे किंवा मला अत्यंत आवर्जून सांगायचं ही गोष्ट की कार्यक्रम घेण्यासाठी तुमची फक्त तुमची मानसिकता पाहिजे. एक चांगली गोष्ट देण्यासाठी फार काही करायची गरज नाही. त्यासाठी आपण एकत्र यावं, त्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. बाकी काही करायची गरज नाहीये. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने काम करत असतो. समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी आज शिवाचार्य गण आपला आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहे. त्यांनी पण त्या बाबतीत पुढाकार घेतला, तुम्ही करताय चांगलं करा, अशा पद्धतीनं त्यांनी पण दिलं. अधिकाऱ्यांशी चर्चा केली, ते पण आम्हाला खूप चांगलं बोलले. डॉक्टरांशी चर्चा केली, ते पण छान बोलले आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम झाला. तर मला या ठिकाणी माझ्या प्रस्तावनेमध्ये एक छोटीशी माझी भूमिका एक मांडायची आहे की बराच समाज ग्रामीण भागात राहतो, कष्टकरी समाज आहे. आमच्या काही तीन चार मागण्या आहेत. आदरणीय डॉक्टर साहेब, दोन्ही महोदय डॉक्टर्स आहेत, आदरणीय डॉक्टर काळगे साहेब आणि आदरणीय डॉक्टर अजित गोपछडे साहेबांना नम्र विनंती आहे की नांदेडमध्ये एक वीरशैव lingayat भवन असावं. सकारात्मक विचाराचे काही कार्यक्रम घ्यायचे असतील तर त्या ठिकाणी आपलं एकत्र येता येईल, त्या ठिकाणी काही करता येईल, विचाराची आदान प्रदान होईल. महात्मा बसवेश्वरांनी जे काही ज्ञान दिलंय आणि आपल्या समाजाचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे, धर्म आणि अध्यात्म याच्या जोडीला आपला पुरोगामी विचार सुद्धा आहे. आपल्याला सगळंच महत्वाचं आहे. त्यामुळे आपल्याकडे फार असे वादविवाद कुठल्या गोष्टीचे नाहीयेत. चांगल्या गोष्टी घ्यायचं आणि पुढे जायचं. त्यासाठी एक वीरशैव lingayat भवन असावं असे एक आमचे या कार्यक्रमाच्या पाठीमागची जेव्हा ठरलं तेव्हा ह्या आमच्या एक छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ही एक आमची मागणी आहे. वीरशैव lingayat भवन त्या ठिकाणी आपण आम्हाला शासनाच्या, केंद्र सरकारच्या, राज्य शासनाच्या माध्यमातून करावं. वैयक्तिक कुणासाठी काही करू नका, समाजासाठी करावं अशी अपेक्षा आहे. त्यानंतर दुसरा एक विषय आहे, नांदेड हे आता एक शैक्षणिक हब होण्याच्या मार्गावरती आहे. प्रत्येक नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला नांदेडमध्ये यावंसं वाटतं. आजूबाजूचे हिंगोली, परभणी, लातूर जवळचे जिल्हे आहेत, ते भाग आपल्याशी जोडलेला आहे. तर प्रत्येकाला नांदेडमध्ये यावंसं वाटतं. शैक्षणिक दृष्टिकोनातून असेल, उद्योगाच्या दृष्टिकोनातून असेल, कुठल्याही बाबतीत असेल, तर एक मुलांसाठी एक त्या ठिकाणी त्याला कमीत कमी जो कष्टकरी समाजातला आहे, जे आर्थिक त्याची कुवत नाहीये, मुलाच्या मुलगा गुणवंत आहे, हुशार आहे, पण तो पुढे जाऊ शकत नाही, आर्थिक गोष्टीमुळे तो कुठेतरी अडखळतो, त्या ठिकाणी त्याला ती मदत मिळावी, त्याचं राहण्याची आणि त्याची जर तिथे ती व्यवस्था झाली तर एक समाजासाठी खूप मोठी उपलब्धी होईल असं मला वाटतं. तिसरी एक गोष्ट आहे आमची, एक स्मशानभूमीचा प्रश्न हा कायम येतो, कायम प्रत्येक ठिकाणी असतो. आता नांदेड उत्तरमध्ये स्मशानभूमी नाही, आमच्या इकडच्या लोकांना फार तिकडे जावं लागतं आणि अनेक ठिकाणी ती परिस्थिती आहे. मात्र ते विषय, स्मशानभूमीचे विषय कदाचित डीपी डिसिजन वगैरे होऊ शकतात, पण त्याकडेही आपण लक्ष द्यावं, कारण हा ज्या दिवशी माणूस जातो त्या दिवशीच ती गोष्ट लक्षात येते, त्याच्या आधी लक्षात येत नाही, त्याच्यानंतर लक्षात येत नाही, आणि ते एका दिवसापुरती लक्षात येते आणि ते सं दुपारनंतर चार वाजता पाच वाजता घरी गेल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर, पट्टे मारल्यानंतर ती गोष्ट विसरून जाते. हा विषय आहे. तर आपण हा थोडासा मला असं वाटतं की गांभीर्याने घ्यावा. तिसरा एक विषय आहे की तो अत्यंत महत्वाचा आहे आणि हे आपणच करू शकता, हे दुसरं कोणी करू शकत नाही. तिसरा विषय असा आहे की ज्या पद्धतीनं राज्य सरकार किंवा केंद्र सरकार नाविन्यपूर्ण शाळा नावाचा एक उपक्रम आहे. त्या माध्यमातून आदिवासी असतील, धनगर समाज असतील, या विद्यार्थ्यांसाठी दोन दोनशे, तीन तीनशे, शंभर शंभर मुलांचं हॉस्टेल शासन त्याचे सगळे पैसे फीस शासन देते त्याची. तर lingayat समाजाला का नको? आम्ही त्याच्यापैकीच एक आहोत. आम्ही काय मागत नाही दुसरं, आम्हाला वैयक्तिक कोणाला काही देऊ नका. ज्याचं दहा दहा वीस वीस लाखाचे टर्नओव्हर असतील, ज्याचं इन्कम टॅक्स तेवढं भरत असेल त्याला देऊ नका. पण जो गरीब घरचा आहे, दोन एकर चार एकर जमीन आहे किंवा त्याचं आर्थिकदृष्ट्या कमकुवत गटात तो आहे. आपल्याकडे काय असतं बघा, किराणा दुकान असते आपल्याकडे, आपल्याकडे काय असते, चहाचे दुकान असते, आपल्याकडे काय असते, खानावळ असते, लिहिलेलं असते महात्मा बसवेश्वर खानावळ, lingayat खानावळ. अशा गरीब आणि कष्टकरीच्या म्हणून ओबीसी आहोत, द्या ना. बाकी आम्हाला काय नको ते काय असेल ते बाकीच्या गोष्टी तुम्ही ते राजकारण करत राहा, आमदारचे काही घेणं देणं नाही. हा कार्यक्रम त्या दृष्टिकोनात नाही, हा फक्त समाजातल्या शेवटच्या घटकाला शासनाच्या माध्यमातून काहीतरी मिळावं आणि त्याच्या हक्काचं आहे, याच्यासाठी आहे. आणि हे आपण दोघं करू शकता अशी माझी आपल्याला नम्र समाजाच्या वतीनं विनंती आहे. अधिकचं काही बोललो असेल, आदरणीय शिवाचार्य गण आहे, काही जर कमी जास्त मागे पुढे झाला असेल तर कृपया आपण एक बालक म्हणून आम्हाला आपण माफ करावं. धन्यवाद. Thank you very much.
Veerashaiva म्हणणार, lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार, lingayat संस्कार धारुनी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार, हिंदू म्हणून जन्म.